बरेच दलालही मराठा क्रांती मोर्चामध्ये येऊन गेले, त्यांनी आपली घरं भरली आहेत. हे दलाल आहेत ना, यांनी समाज विकलाय, यांनी आंदोलनं मॅनेज केली आहे. हे तुम्हाला कुठंतरी 10-20 रुपये देत आहेत, तुमच्या तोंडाला पानं पुसतायत, तुमच्या भरोश्यावर इथं बंडल घेऊन येत आहेत. परंतु ज्या वेळेला जरांगे आलाय ना, त्यावेळेला असं वाटलं अरे खरंच कुणीतरी मराठ्यांचा मसीहा आलाय आता. एवढा साधा माणूस, एवढा गरीब. ज्या वेळेला अंतरवाली सराटीमध्ये सभा झाली, तुम्हाला सांगते, तुम्ही जर त्या सभेचं बघितलं ना, त्या सभेच्या जी जाहिरात त्यांची चालू होती, त्या जाहिरातीला त्यांची लोक माझ्या क्लिप व्हायरल करत होते आणि त्याच्यावर देत होते यावंच लागतं. जे आझाद मैदानावर माझे भाषणं झालेले होते त्या क्लिप माझ्या व्हायरल करत होते तुमची लोक. मग त्यावेळेला मनोज जरांगेच्या भाषणाच्या क्लिप का नाही व्हायरल केल्या, माझ्या काय केल्या तुम्ही? अंतरवाली सराटीमध्ये बोलवायचं होतं ना लोकांना, तुम्ही त्याच्या भाषणाच्या क्लिप व्हायरल करायच्या होत्या, माझ्या नव्हत्या करायच्या, माझ्या का तुम्ही व्हायरल केल्या? बरं, माझ्या इतकं घाण बोलल्यानंतर एकही शब्द या माणसाचा माझ्या बाजूने नाही. मला सांगा ना, ही महाराष्ट्राची संस्कृती आहे का? काय गलिच्छ बोलण्यात येतंय? एक महिला बोललीये की त्याला मेंटल हॉस्पिटलमध्ये न्या, बरोबर बोलली ती, काय चुकीचं बोललीये? त्यांचं कुठली तरी महिला आहे, तिचं बाईट आहे बघा, एक शॉर्ट तिची रील्स आहे, ती व्हायरल होतीये, हा, की बाबा त्यांना मेंटल हॉस्पिटलमध्ये टाका. तर त्या बाईला माझ्याकडं स्क्रीनशॉट मारून ठेवला मी, बघा शिव्या काय त्या बाईला. एवढं घाण तुम्ही बोलताय. अरे तुम्ही कुठल्या राज्यात राहताय? छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात राहतात, ज्यांनी फक्त स्त्रियांची अब्रू वाचवण्यासाठी स्वराज्याची निर्मिती केली आहे. मला माझं आरक्षण महत्वाचं आहे, ती भूमिका मी कुणाच्याच बाबतीत बोलायला रिकामा नाही. ज्याला वाटेल त्याने मला सपोर्ट करा, मी काय कुणाला म्हणत नाही मला सपोर्ट करा म्हणून. हे त्या माणसाचे शब्द होते. ते जे 10-12 माणसांची टीम असायची ना त्यांच्यामध्ये, ह्याचे शब्द होते हे. त्यानंतर मला कॉल आला आणि सांगण्यात आलं की ताई शांत बसा, हा माणूस कुणालाच मदत करत नाही, जे माणसं त्यांच्या बाजूने बोलतायत कुणाची बाजू घेत नाही हा. मग त्यांनी मला सगळं सांगितलंय आणि मग माझ्या पण काही गोष्टी लक्षात आल्या. अरे काही पक्षांच्याच नेत्यांना का बरं गावामध्ये गावबंदी आहे आणि काही पक्षांच्या नेत्यांना येऊ देतात, त्यांचे कार्यक्रम होऊ देतात, ह्या तुम्ही. आणि मग मी त्याच्यावर खरंच ना विचार करायला लागले की सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांना गावबंदी, विरोधी पक्षाच्या नेत्यांना येऊ देतात. बरं, ज्या वेळेला अंतरावली सराटीमध्ये लाठीचार्ज झाला, सर्व अगदी राज ठाकरेपासून सगळे गेले, सर्व पक्षाचे, बच्चू कडू असतील, सर्व सर्व सर्व, पार पडळकर सुद्धा गेले होते, सर्वच लोक गेले होते तिथं. त्यावेळेला कुणालाच या बाबांनी म्हणजे एवढा प्रतिसाद दिला नाही जेवढा शरद पवार गेल्यावर नाही का, बाबा साहेब काय एनर्जी तुमची. मग ह्या गोष्टी सगळ्या प्रामुख्याने लक्षात यायला, अरे खरं ह्यांच्या सभेला कुठं द्यावं यांनी ना द्यावा हिशोब, कुणा कुणाकडनं किती किती पैसे घेतले, कसे कसे घेतले ना द्यावं, आणि त्यांनी कुठून कुठून दिलेत ती. ह्यांच्या सभा, ते शेतातलं जे काय उपटून फेकलं तिथं सभा झाल्यात, त्यांना काय दिलं. होईल दादा, सगळं बाहेर येईल, हळूहळू सगळं यायला लागलं आणि येणार. खोटं जास्त दिवस येणं लपून राहत नसतं, एवढं लक्षात ठेवा.
खोट्याची चादर आहे ना, तोंडावर घेतली की पाय उघडे पडतात आणि पायावर घेतली की तोंड उघडे पडतात. तसा हा जरांगे ही खोट्याची चादर यांनी घेतलेली आहे, त्याचं तोंड उघडं पडतंय, 100% पडणार आणखी. बघा ना, मुलगा आजारी आहे म्हणे. म्हणजे काय माहिती का, समाजाला इमोशनल करण्याचे ना सगळे हातगंडे त्यांनी वापरले. समाज कसा येडा आहे समाज, मराठा समाज, त्याला असं वाटतं नाही का, बरोबर इमोशनल होतो. त्याच्यानंतर काही ते ज्या वेळेला कोपर्डीच्या ताईवर ज्या नराधमांनी अत्याचार केला होता त्यांच्यावर हल्ला करणारी त्याही मुलांचं काही मी बाईट बघितलं, मग लक्षात आलं, अरे येडा बनके पेडा खाराय. नाही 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 नाही, हे आपल्याला येडं बनवलं यांनी. आणि आता माझ्या समाजाची दिशाभूल यांनी जी करणं लावली ते याचा चेहरा उघडा करणं फार गरजेचं आहे. आणि मग मी विरोधक भूमिका घेतली. अहो ते याचे ना ओबीसीचे कार्यकर्ते तरी मला कमी बोलले असतील, इतके गलिच्छ बोलतायत दादा हे छत्रपती. आणि याला छत्रपती म्हणतात. छत्रपती तर लांबची गोष्ट हो, त्यांच्या मावळ्याचा म पण नाही याच्यामध्ये, त्याच्या मावळ्याचा म सुद्धा नाहीये. माझ्या छत्रपतींनी आया बहिणींची, पुन्हा एकदा सांगते तुम्हाला, सुरक्षा केली. सुभेदारांची सून कमी सुंदर नव्हती, देखणी नव्हती, तिला आई म्हणून संबोधलं. मुसलमानांच्या स्त्रिया ज्या वेळेला छत्रपतींच्या राज्यातनं जात होत्या ना, त्यावेळेला त्या अगदी निडरपणे तिथनं जायच्या. कारण म्हणजे ए शिवबाग का राज्य है, ह्या पे कोई भी स्त्री है ना, कपडे नाही उतारे जाएंगे उसकी. एवढा विश्वास त्या मुसलमानांच्या स्त्रियांना सुद्धा होता माझ्या छत्रपतींवर. आणि तुम्ही त्यांचं नाव घेऊन राजकारण तुम्ही पण करायला लागलेत. समाज कुठंतरी तुम्हाला समाजाने स्वीकारलं होतं की आम्हाला एक निर्मळ नेतृत्व भेटलं, स्वच्छ नेतृत्व भेटलं, परंतु त्या नेतृत्वाने एवढा मोठा घात केला. आणि हे फक्त मी आज इथं मला कितीही शिव्या देऊ द्या, आणि मला माहिती आहे सगळे शिव्या देणारे राष्ट्रवादी गटातले असणार आहे शरद पवाराच्या. माझे मराठे करणारच नाही, जे जातीवंत मराठे छत्रपतींना मानणारे, मला माहिती मला लय शिव्या देणार आहेत. आता आता पार तुला कोणी विकत घेतली, तुला पार पार घाण पार, मला काय सांगायचं, तू मुख्यमंत्र्यांनी विकत घेतली का किती पोते. अहो मी टेलर काम करते आणि माझा उदरनिर्वाह करते. माझ्या घरी कधी या तुम्ही, चेंद्या दिसतील तुम्हाला, बाकी काही नाही. टेलर काम करून माझा उदरनिर्वाह करते मी. म्हणावं फक्त कुणी की बाबा आम्ही हिला 1 रुपया देतो का, पैसे घेऊन काम करणारी संगीता वानखेडे नाही हो. समाजासाठी काहीतरी तळमळे, अन्याय होईल तिथं मी विरोध करत असते, फक्त अन्याय तेथे प्रतिकार हे माझं ब्रीदवाक्य आहे आणि त्याप्रमाणे मी काम करते. परंतु मला कितीतरी वेळा तुम्हाला सांगते इतकं गलिच्छ बोललं जाते. हे मनोज जरांगेचा विरोध करते तेव्हापासून तर मी सांगू शकत नाही तुम्हाला, इतकं ट्रोल केलं जातंय मला, इतकं घाण बोलण्यात येतं मला, इतकं घाण.
हे कोणाकडनं आहे?
हे मनोज जरांगेचे कार्यकर्ते सगळे, मनोज जरांगेचे कार्य. तुम्ही कमेंट बघा दादा, कमेंट बघा तुम्ही, असं ना सुचत नाही, डोकं बंद पडते. ही संस्कृती आहे महाराष्ट्राची, ही संस्कृती आहे महाराजांची. महिलांना तुम्ही इतक्या घाण, ठीक आहे ना, नाही पटत तुम्हाला ना, तुम्ही बघू नका त्या बायकांचं, बघू नका, तुम्ही बोला, तुम्ही वाद कोणचा आहे, वैचारिक आहे ना, वैचारिक उत्तर द्या तुम्ही किती. आणि मग ज्या वेळेला मी घाण बोलते त्यावेळेला संगीता वानखेडे घाण, म्हणजे तुम्ही पुरुष मंडळी आहे, तुम्ही लायसन काढलेलं आहे का घाण बोलायचं? महिलेने बोलायचं नाही. मी छत्रपतींची वाघीण आहे, त्यांनी मला सांगितलेलं आहे. माझ्याकडे मी वारंवार सांगत असते, माझ्याकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान पण आहे आणि भगवद्गीता पण आहे, माझ्या छत्रपतींची तलवार पण आहे आणि आंबेडकरांचा पेंड पण आहे. इथे हुकुमशाही चालणार नाही, मुघलशाही चालणार नाही, जी यांनी लावली आहे, जरांगेनी लावली मुघलशाही. जरांगेनी, कारण जरांगेला काय माहिती का, मुघलांनी केलेला कायदा मंजूर आहे त्याला. मुघलशाहीतला आहे ना तो कायदा, निजामशाहीचा. निजामशाहीच्या दस्तावेजमध्ये आढळून आला कुणबी, त्याला ते मान्य आहे. छत्रपतींचा कायदा त्याला मान्य नाही ना. त्याला काय करायचंय, तो निजामाची अवलाद आहे. मी सांगते आज, तो मराठ्यांची अवलाद नाहीये, निजामाची अवलाद आहे. कारण त्याला काय आहे, निजामाचा कायदा त्याला मंजूर आहे, छत्रपतींचा कायदा त्याला मराठे म्हणून मंजूर नाहीये, बिलकुल नाहीये. हेही बऱ्याच वेळा बोललं जातं की बाबा ज्या वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण दिलं त्यावेळेला तुम्ही घेतलं नाही. अरे माझे मराठे फार दिलदार होते, आमच्याकडे होतं ना, मग आमच्या ताटात आहे ना, आम्हाला नकोय, आम्हाला नकोय, यातले आमचे मराठे आहेत, ते ज्याला नसेल त्याला द्या. ह्याचं असं आहे ना की दुसऱ्याच्या ताटातलं आम्हाला द्या. अरे ओबीसी मधलं काय गरज, तुला भेटतंय ना, दिलंय ना 10%, याचा अट्टाहास का, कशासाठी, कारण काय मला सांगा. आता यांचा जो कोण बोलविता धनी आहे, जो काही यांना चालवणार आहे, ज्याच्या हातात रिमोट आहे, आज यांनी सांगितलं बारसकर महाराजांनी की आंदोलन करायचं नव्हतं, काय ठरलेलं होतं की बाबा आम्ही मिटिंग करू आणि नंतर ठरवू आंदोलन कधी करायचं. हा बाबा मीडिया पुढे बोलायला गेला, डायरेक्ट घोषित करून दिला, बसलोय मी आता आंदोलनाला, कारण त्याच्या अगोदर फोन आलेला होता. चेक करा ना याला कुणाचा फोन आला होता, तो हा कुणाच्या बोलण्यावर नाचतो ते बघा ना, कुणाचा तुंतू नाहीये, हे मराठ्यांचं तुंतुना नाहीये, हे वेगळंच बियाणं आहे हे. नाही नाही नाही, मराठ्यांचा नाही हा. मराठ्यांचा असताना यांनी इतकं महिलांचा ऱ्हास होतोय आज इथं, महिलांना शाब्दिक रेप होत आहेत त्यांच्यावर. मला सांगा ना, शारीरिकच रेप होत असतात नाही, शाब्दिक रेप होत आहेत महिलांवर दररोज. ह्याच्यामुळं किती महिलांना ट्रोल करतायत मराठ्यांचे पुढं. का हा एका शब्दाने, मला एकच म्हणायचं, हा का मीडिया समोर बोलत नाही की सगळ्यांना बोला पण महिलांना बोलायचं नाही? ही छत्रपती नीती बरं का दादा. छत्रपतींचं स्वराज्य काय म्हणतं, महिलांची आबरू काढायची नाही. तुला तीस मार खाणे ना, तुला कोण लागून, तुला खरंच डोक्यावरच घेतला असता आणखी मी, फक्त तू हाच शब्द बोलायचा होता. काही करा पण कुठल्याच महिलेला चुकीचं बोलायचं नाही. याच्या आतापर्यंतची बाईटमध्ये आहे का हो हे? बघितलंय का कोणी तुम्ही? ह्याच्या बाईटमध्ये हा शब्दच नाहीये. याच्या बाईटमध्ये हा शब्द आहे, जो माझा विरोध करा ना त्याला घोडाच लावा, हा द्या शिव्या, याचे ते याची ऑर्डरी, म्हणून ते पोरं आहेत ना असे महिलांना घाण बोलतात. बारसकर फुटलेत, फुटते ना हळूहळू सगळेच, ज्या वेळेला काय कमी पडतं त्यावेळेला बरोबर फुटतं. असं बारसकर काय कमी पडल्यामुळे फुटलेले नाहीयेत. बारसकरांना कुठंतरी नाही का तळतळ होती, हे चुकीचं घडतंय. ज्या शिव्या देण्यात आल्या, जी काय वागणूक होती बारसकर, अरे कुणालाही राग येईल असं या माणसाचं, मला सुद्धा त्या गोष्टीचा राग आलेला. परंतु यांची मुलगी ज्या वेळेला चक्कर येऊन पडली यांची मुलगी चक्कर येऊन पडली ना, त्यावेळेला हा माणूस हो असा ढकलत होता डायरेक्ट लोकांना. मग ते लेकरं नव्हते का तुमचे? फक्त भाषणात बोलण्यापुरतं आमची लेकरं, गोरगरिबांची लेकरं. ज्या वेळेला मुलगी चक्कर येऊन पडली, माणूस दणादण फेकतोय लोकांना. अरे ते पण तुझ्यासाठी आलेत ना, तुझ्या मुलासाठी तुझा इतका तळतळ पार ती चक्कर येऊन पडली तर नाही नाही नाही, हे चुकीचं होतं ना. तिथं पण कुठेतरी सटकलं बरं का, हे काय बरं. त्याच्यानंतर कुणी जर सेल्फी काढायला आला असेल, या माणसाची भूमिका बघा तुम्ही, दणादण ढकलतोय. कोणी तुला मोठा केलाय? समाजाने. आज तू त्या समाजाला लाथाळतोय, इतका माज. आणखी एक मी व्हिडिओ बघितला बघा, एक बाबा आहे वयस्कर, हा गाडीत बसलेला माणूस आहे, तो त्याच्या टीमशी काहीतरी बोलत होता आणि तो बाबा आपला मध्ये आलाय. ओ मला बोलायचं, तुम्ही बघितलं असेल सगळ्यांनी, जर बघितलं असेल ती क्लिप, तर ते बाबा म्हणतात, जरांगे साहेब मला यायचं तुमच्यासोबत, मी पण येतो आझाद मैदानावर आणि मी तुमचा बॉडीगार्ड म्हणून येतो. वयस्कर बाबा आहे, दाढी पिकलेली आहे, टोपी आहे डोक्यावर, अगदी वय मी म्हणते ना की 75-80च्या घरातले असतील. आणि ह्या बाबाचं काय माहिती का, हो इथं मला चालता येणार आणि तुला घेऊन चालतो मी, रगेल भाषेत हा, आणि काचवर केली आणि गेला. आणि तो बाबा खिडकीजवळ, अरे तुझ्या ठिकाणी खरंच जातीवंत मराठा असताना, जातीवंत आणि छत्रपतींच्या विचारांचा पाईक, तो खाली उतरून पहिला दर्शन घेतला असता. अरे आज 80 वर्षाचा म्हातारा म्हणतोय मला, 80 वर्षाचा बाबा म्हणतोय मला, मला सपोर्ट करायचा आहे तुम्हाला, ह्याच्यापेक्षा आणखी काय हवंय मला? तुम्ही संविधानाच्या विरोधात जायला लावता राव, काय पण आपलं धरायचं आणि लय स्वतःला 30 मार्कांना समजायचं, हे काय, हे चुकीचं आहे दादा. माझे काय दुश्मन नाहीये मनोज जरांगे, माझा काय बांध्याला बांधा नाहीये, काही संबंध नाही. तुम्ही माझे मोबाईल चेक करा, माझा एकच नंबर आहे, माझा मोबाईल चेक करा. तुम्हाला जर कुठं दिसले ना राजकीय कुठल्या तरी बाबा याच्याशी मी निगडीत आहे, राजकीय पक्षाशी किंवा कुठल्या कार्यकर्त्याशी, तरी तुमची चप्पल आणि माझं तोंड राहील दादा. हे संगीता वानखेडेचं वाक्य. तरुणांना अडकवायचं म्हणजे हे राजकारण करायला सोपं. तुम्ही नेतृत्व केलं नाही पाहिजे तरुणांनी. तुम्ही जर एखादा तुमच्यातला नेतृत्व करणारा असेल ना, त्याला कसं अडकवता येईल त्या पोरांना, हे यांची खेळी चालू आहे. त्याच्यामुळे मी महाराष्ट्रातल्या तमाम पोरांना, तरुणांना, माझ्या भावांना विनंती करेल, तुम्ही नक्कीच समाजासाठी लढा, परंतु कुणाच्या सांगण्याहून दगड उचलू नका, जाळपोळ करू नका. जर तुम्ही आता मी एका अधिकाऱ्याची बाईट बघितली आहे की आम्हाला आदेश दिलाय की बाबा गुन्हे मागं घेण्यात यावे. गुन्हे मागं कसे घेण्यात यावे बघा, ह्या क्लिप बघा तरुणांनी, फार महत्वाचं आहे माझ्या भावांनो, फार महत्वाचं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं 5 लाखाखालील जे काही नुकसान असेल त्यांच्यावरचे गुन्हे मागे घेण्यात यावे. 5 लाखाच्या वरचं नुकसान आहे ते त्या आंदोलनकर्त्यांकडनं भरपाई करून घ्यावी. कुठून देणार आहे तो पोरं? मागं घेणार, पण त्याचं नुकसान जो आहे ना, नुकसान भरपाई तुमच्याकडनं घेणार आहे. देणार आहे का नाही ते लोक तुम्हाला आणून, ज्यांच्या सांगण्याहून तुम्ही दगडफेक केली, जाळपोळ केली? आणि हे बघा, कोर्टाचा बाप कोण नाही एवढं लक्षात ठेवा. कोर्ट जो आदेश देईल ना त्याचं पालन करावंच लागेल. तुम्ही जर ते भरपाई करू शकत नसाल तर तुम्ही दंडाला पात्र आहात, शिक्षेला पात्र आहात आणि तुम्हाला शिक्षा होणार.
त्यामुळं तुम्ही कुणाच्याही सांगण्यावरून, ते आंतरावली सराटीचा जो दादा आहे एक, त्यांनी बाईट दिलेली आहे की जरांगेच्या सांगण्यावरून त्यांनी काय केलं, कोपर्डीच्या ताईच्या त्या नराधमांवर हल्ला केला यांनी. 2 वर्ष जेल भोगून आला, 5 वर्षाची सजा त्याला लागली आहे. त्याच्या बापाचं बघा तुम्ही काय आहे बाईट, त्याच्या बापाचं स्टेटमेंट बघा तुम्ही, एका चॅनलला दिलेले त्याच्या बापाने त्या मुलाच्या, की आमचे मुलं काम करत असताना यांनी नाही का कुठं गडावर झेंडा रोवायचा किंवा कुठंतरी समाजाच्या कार्यासाठी न्यायचं म्हणून. बरं, मग त्याच्यामध्ये जरांगेरी का बरं? मला तुम्ही ह्याच्यात मध्ये एक सांगा ना, जरांगे का नाही स्वतः घेतला हत्यार हातात आणि त्या कोपर्डीच्या नराधमांवर जरांगेने का नाही हल्ला केला? ह्या पोरांना का करायला लावला? मला एक साधा आणि सरळ, का या पोरांनाच का करायला लावला? आपण सेफ राहायचं, दुसऱ्याच्या घरची लेकरं. आणि हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा की तुमच्यावर आम्ही एवढं का नितांत प्रेम केलं आणि विश्वास ठेवला, तुम्ही काय करत होते, कानात सुद्धा बोलू देत नव्हते. कानात मीडिया पुढे या, कानात नाही बोलायचं, इथं या, कोपऱ्यात नाही जायचं, बंद दाराआड नाही, ओपन तुम्ही सगळ्यांच्या समोर बोला, बरोबर? ही तुमची मागणी होती. मग तुम्ही तिथं गेल्यानंतरच का बरं तुमची हे झाली? लोणावळ्यात गेल्यानंतर तुम्हाला का वाटलं बंददाराआड मीटिंग करावी? बरं, त्याच्याही नंतर तुम्ही ज्या वेळेला का एका पत्रकार दादाने विचारला होता प्रश्न, मी ती बाईट बघितली, काय माणूस चिडलेला आहे, कोण विचारणार तू? माझा समाज विचारत नाही मला, तू कोण विचारणार? मी माझं बघीन. मी हे उडवा उडवीची उत्तर होती. ही तर कळून जातं, दाल में कुछ काला आहे, दाल में कुछ काला नाही तर पुरीची पुरी दालच काली आहे जरांगेची, दाल में कालाच नाहीये. हे चुकीचंच आहे. म्हणून तर माणूस चिडतं कधी माहितीये का? खरं असल्यावर माणूस चिडतच नाहीये. तू तिथं त्या पत्रकाराने एक, तुम्ही कोण मला विचारणार? अरे त्यांनीच तुला डोक्यावर घेतलंय आणि तू त्यांच्यावर पण चिडतो का? तुम्ही कोण विचारणार? पत्रकार विचारणार तुला, त्यांची उत्तरं द्यायची होती. तू कधी म्हणतो ते काय अधिकारी होते, कधी म्हणतो शिष्टमंडळ होतं, सांग ना क्लिअर कोण होते ते. त्यांनी सांगितलं की बाबा ज्या वेळेला अध्यादेश हातात आला त्यावेळेला बाबाचं काय म्हणणं, मी काना मात्रा विलांटी पार उकार सगळं बघणार, चेक करणार आणि मग इथून माघारी फिरणार. मी माझे वकिलांची टीम कोणची वकिलांची टीम होती करा की प्रसिद्ध तुम्ही. त्या वकिलांच्या टीमनी पण मला असं वाटतं की बाबा बाईट द्यावी मीडिया पुढे, तुम्ही तर घ्यावी त्यांची बाईट. वकिलांची टीम कोणची होती ना, तुम्ही त्याला फोन करून विचारा की आम्हाला बाईट घ्यायची, ती वकिलांची टीम सांग, म्हणजे ती वकिलाची टीम येईल ना तुमच्या पुढं, हा बाबा आम्ही चेक केलं आणि आम्ही यांना सांगितलं ओके आता जावा तुम्ही घरी, नाही का? काय कुणबी म्हणून दाखले भेटत नव्हते का पहिले? मला सांगा, भेटत नव्हते का? भेटत होते ना दादा. मॅनेज झालेला आहे मनोज, कधीच कळेल वर्षभरात तुम्हाला, थांबा. परंतु आता बारसकर महाराज आले, असंख्य पुरावे आहेत त्यांच्याकडे, मग माझ्या पुराव्याची काय आहेत ना, कोर्टात मध्ये जेव्हा दाखल करतात तेव्हा कोर्ट म्हणतात का तुझ्याकडचं पद एक आहे ना, सेमच आहे ना ते. मग कोर्ट काय म्हणतं, जर सारखंच असेल तर आम्हाला गरज नाही, एकच द्या बंच प्रत्येकाजवळची आहे ना. बारसकर महाराज आणखीन येतील, थांबा जरा, येतील येतील येतील. ते जास्त लवकर उगवलं जातं ना त्याला तेवढ्याच लवकर कापल्या पण जातं. समाज हे बघा, जरी उशिरा लक्षात येत असेल येणार पण येणार. आणि ज्या समाजाने याला डोक्यावर घेतलं ना भाई, मराठी समाज आहे लय बेकार या, जितका आता डोक्यावर घेईल ना पळू पळू मारेल, एवढं लक्षात ठेवा. फक्त काही गोष्टी येऊ द्या क्लिप वगैरे बाहेर. जे पोरं आज तळमळीने त्याच्यासाठी लढतायत ना, तीच पोरं जी मला आज नावं ठेवतात, आता शिव्या देत असतील मला कमेंटमध्ये, मला माहिती आहे, तीच पोरं उद्या माझ्याच क्लिप आहे ना शॉर्ट शॉर्ट करून आहे ना व्हायरल करतील. हा माझा अनुभव आहे आतापर्यंतचा. खूप वेळा मी ज्या वेळेला खरं मांडायचा प्रयत्न करते ना, मला खूप ट्रोल केलं जातं, परंतु माझी एक भूमिका असते बघा, मी कितीही ट्रोल केलं तरी माझे व्हिडिओ हटवत नसते खरं बोलण्याची. आणि नंतर मग अशी वेळ येते की मी बोललेलेच शब्द खरे असतात, मग हीच पोरं काय करतात मला शिव्या देणारी, माझे व्हिडिओ चोरतात, त्याचे तुकडे करतात आणि हेच संगीताताई वानखेडे बोलली होती ते खरं झालं. हे मी आत्ता सांगते तुम्हाला, मी बोललेली हे 100% खरं होणार आहे. गरज काय, आरक्षण मिळालंय ना, कशाला तुम्ही अट्टहास करता नाही तो. पण आता काय होणार आहे मला सांगा. मी पुन्हा एकदा सांगते, संविधान लागू आहे, बेकायदेशीर वागू नका. सोशल मीडियावर तुम्ही शिव्या देत असाल तुम्हाला सोपं वाटतंय? सायबर क्राईमचे गुन्हे कळेल आता त्यांना काय करणार आहे मी ते. सुट्टी तर कुणालाच नाही बघा. सुरुवात मी करणार आहे, जेणेकरून परत कुठल्याच महिलेचा ऱ्हास नाही झाला पाहिजे. सुरुवात मी करणार. मी छत्रपतींच्या विचारांवर पण चालणारी आणि कायद्याला धरून चालणार. मी या सगळ्यांवर गुन्हे दाखल करणार जेवढ्यांनी मला शिव्या दिल्या आहेत. मी आज वकिलांना भेटले आणि त्यांनी सांगितलं 100% गुन्हे दाखल होतात. ज्या वेळेला कोर्टामध्ये केस जाईल त्यांची तपासणी होईल आणि कळेल त्यांना शिव्या देण्याचे परिणाम काय होतात. शिव्या देणं तुम्ही कमेंटमध्ये जरी दिली ना तरी तो अपराधच आहे. आता जे चालू आहे ना मनोज जरांगेचं, ते राजकारण आहे. कुठल्या तरी पक्षाला, एका संपलेल्या पक्षाला वर आणायचंय मनोज जरांगेला. येणाऱ्या 2024च्या निवडणुकीमध्ये त्यांचा संपलेला पक्ष त्यांना मनोज जरांगेच्या माध्यमातून आहे ना समाजामध्ये कुठंतरी नाही का मतदान भेटलं पाहिजेत. वोट बँक आहे मनोज जरांगे म्हणजे शरद पवाराची, आणि त्याच्या माध्यमातून हे पुन्हा राडा चालू केला. आरक्षण मिळाल्यावर सुद्धा हा माणूस बसलेला आहे, काहीच संबंध नाही आता उपोषणाला बसायचा. संबंध काय मला म्हणजे हे अगदी लहान लेकराला विचारलं तरी तो सांग की भेटलंय ना, हे काय अट्टहास तुमचा, दुसऱ्याच्या ताटातलं द्या, छत्रपतीची शिकवण नाहीये, काय संबंध? कुणबी म्हणून त्यांना भेटतातच आहे, त्याच्यामध्ये जाऊ द्या, ज्यांना मराठा म्हणून पाहिजे त्यांना मराठीत घेऊ द्या, तुमचा प्रॉब्लेम काय? हे किती वेडेपणा किती वेड्यात काढणं लावलं मला सांगा समाजाला. हे कळतंय, अरे भावांनो भेटलंय आपल्याला आरक्षण, ते टिकणार आहे, एवढं लक्षात घ्या, नादी लागू नका, एवढंच बोलेल. आमच्या आया बहिणीवर लाठीचार्ज केला, म्हाताऱ्या माणसावर, मग मी आया बहीण नाही का? मी कोण आहे? मी तर तुझी बाजू घेतली होती रे बाबा खंबीरपणे.
अख्खा ओबीसी समाज माझ्यावर उलटला होता. मी तुझी बाजू घेतली होती खंबीरपणे, पण नाही, चुकीच्या व्यक्तीची बाजू घेतली मी. याची मला खंत आहे, फार खंत आहे. तुम्हाला सांगते, फार वाईट वाटतंय मला की मी चुकीच्या गोष्टींना खतपाणी देत बसली. मी त्यांना मशिया समजले, कुठंतरी छत्रपतींच्या विचारांचा पाईक समजले त्या माणसाला. आणि आत्ता तो म्हणतो मीच छत्रपती आहे. बाबा, छत्रपती तू नाही होऊ शकत आहे. छत्रपती कुणीच होऊ शकत नाही जगात मध्ये. लायकीच नाहीये तुझी. स्वतःला छत्रपती म्हणून घेऊ नको. हे बघा कसं असतं दादा, जे पेरू ते उगवेल. यांच्या मुलांचे संस्कार बघा, यांच्या मुलीचं बाईट बघा, काय काय मुलीचं आहे की देव माझ्या बापापुढं झुकतो म्हणे, माझा बाप देवापुढं झुकत नाही. हा अहमपणा आहे, मीपणा. त्यांच्या भाषणाचे बघा तुम्ही सुरुवात, मी मी आरक्षण देतो, मी देतो, मी करतो. जिथं मीपणा येईल ना, संपलेलं असतं बघा तिथं सगळं. आणि यांना स्वतःला सगळं श्रेय घ्यायचंय. हे न येऊ द्यायचं कारण काय माहिती का कुणालाच, की ते किशोर चव्हाण असतील, बारसकर महाराज असतील, योगेश केदार असतील, अगदी प्रामुख्याने जातीने अजून सुद्धा त्यांच्यासोबत आहे साबळे, मंगेश साबळे. ते पोरगा खरंच त्याला मानलं पाहिजे प्रामाणिकपणे की त्याची बाजू या माणसाने घेतली नाही. अजूनही त्या मंगेशबद्दल एकही शब्द याच्या थोबाडात नाही निघत नाही हो, की पोरग सपोर्ट करतंय त्यांना. हा कुणाचंच नाव घेत नाही, अजिबात नाही. मग ते माणूस उभा होईल, मोठा होईल. याला कुणाला मोठं करायचं नाही, याचा असं डोक्यात मध्ये हवा आहे. हा त्या लोकांना सुद्धा विश्वासात घेत नाही हो.